मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे लढवय्या सैनिक, निष्ठावंत मनसैनिक, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सोलापूर जिल्हा.
अवघे गर्जे पंढरपूर, चालला नामाचा गजर. वारकऱ्यांचा मेळा पंढरपूरला दरवर्षी आषाढी वारीनिमित्त येत असतो. या वर्षीची आषाढी वारी ही दरवर्षीपेक्षा आगळी वेगळी होती, कारण यावर्षी विक्रमी संख्येनं वारकरी पंढरपूरला दाखल झाले होते. एकंदरीतच वारीनंतर पंढरपूर परिसरात रोगराई आणि घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतं, परंतु यावर्षी असं काही झालं नाही. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून होते, तर दोन महिने पालकमंत्री या सगळ्या गोष्टींसाठी रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करत होते. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब असतील किंवा पंढरपूर नगर परिषदेचे सी ओ रोकडे साहेब असतील, या सर्वांनी ग्राउंड लेवलला राहून इतकं छान काम केलेलं आहे की यावर्षी वारीनंतर वारी झाली आहे की नाही असा प्रश्न पडावा इतकी स्वच्छता अगदी दुसऱ्या दिवशी होते. ॲक्च्युली क काला झाल्यानंतर पंढरपूर स्वच्छता मोहीम हाती घेतली जाते, पण यावर्षी द्वादशीला दुपारनंतरच पंढरपूर अगदी पहिल्यासारखं चकाचक झालेलं होतं. याचं सगळं श्रेय ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचं आणि त्याचबरोबर पंढरपूर नगर प्रशासन नगर परिषदेचं आहे. खरं तर रोकडे साहेबांची जेव्हा इथं बदली झाली तेव्हा वारी अवघ्या महिन्याभरावर आलेली होती आणि वारीचा एवढं मोठं चॅलेंज आता हे अधिकारी कसं पेलवतील असा प्रश्न पंढरपूरकरांना पडला होता. परंतु रोकडे साहेबांनी हे सगळं अगदी लिलया हाताळलेलं आहे. त्यांना जुन्या कर्मचाऱ्यांची, जुन्या अधिकाऱ्यांची साथ मिळालेलीच आहे, परंतु एकंदरीतच वारीचा अनुभव रोकडे साहेबांचा कसा होता हे आपण जाणून घेऊयात. साहेब, काय पहिल्यांदा तुम्ही वारी हँडल करत होता, कसा अनुभव होता?
मुख्याधिकारी म्हणून काम करत असताना पंधरा सोळा वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वारकरी असताना वारीचं जी काही यावेळेस दोन हजार पंचवीसची वारी होती ती आयुष्यातली पहिलीच वारी होती. तथापि पंढरपूरला या वर्षीचं वारी वारीचं नियोजन होत असताना माननीय पालकमंत्री साहेब गोरे साहेबांच्या नियोजनाखाली, मार्गदर्शनाखाली माननीय जिल्हाधिकारी Sukumar Ashirwad sir, Z P C O sir आणि पोलीस प्रशासन आणि नगर परिषदेचे इथे स्थानिक कर्मचारी या सर्वांचं प्लॅनिंग पहिल्यापासूनच चांगलं होतं आणि त्याचं एक्झिक्युशन करण्याला या सर्वांच्या मार्गदर्शनामुळं सोपं गेलं. हे करत असताना वार वारकऱ्यांच्या सर्व पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा असेल, वीज असेल, रस्ते असतील, राहण्याच्या सुविधा आहेत, टॉयलेटची सोय आहे. या यावर्षी विशेष करून महिलांच्या टॉयलेटवरती जास्त भर दिला होता आणि ही यंत्रणा फक्त उभारली न उभारता ते उभारण्याबरोबरच त्याचं मेंटेनन्स कसं होईल आणि त्या पूर्ण वारीच्या तीन चार दिवसामध्ये ती चांगल्या रीतीनं कशी मिळेल याच्यावरती चांगली सेवा देण्यासाठीचे निर्देश होते. याबरोबरच वारी झाल्यानंतर जे काही शहरामध्ये वारीमध्ये गर्दीमुळं शहरामध्ये कचऱ्याची वाहनं फिरू शकत नाहीत किंवा शहरामध्ये स्वच्छतेचं काम करण्यासाठी जी काही वारकऱ्यांच्या संख्येमुळं शहरातील रस्त्यावरील लोकांच्या संख्येमुळे जी काही बाधा येते त्यामुळे शहरात कचऱ्याचे ढीग साचतात. बऱ्यापैकी स्वच्छता न झाल्यामुळे, अस्वच्छता पसरल्यामुळे शहरामध्ये साथीचे काही आजार पसरतात. असे पार्श्वभूमी असताना हे यावर्षी होऊ नये यासाठी सुरुवातीपासूनच पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी साहेब आणि सर्वांचंच एक त्याप्रमाणे प्लॅनिंग होतं. आणि या अनुषंगानं आम्ही शहरातील ज्या ज्या भागामध्ये जास्त वारकरी राहिलेत, ज्या ज्या ठिकाणी कचरा निर्माण करणारी ठिकाणं जास्त आहेत असे आयडेंटिफाय करून त्याचे झोन करून नगर परिषदेचे साडेतीनशे सफाई कर्मचारी, त्याचबरोबर तात्पुरते ठेका स्वच्छतेसाठी भरलेले हजार अकराशे सफाई कर्मचारी आणि टॉयलेट्स, गटर्स यासाठीचे असणारे साडेचारशे ते पाचशे कर्मचारी, असं टोटल सतराशे अठराशे कर्मचाऱ्यांच्या मार्फत आम्ही द्वादशीपासूनच म्हणजे एकादशी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवसापासूनच स्वच्छतेचं प्लॅनिंग केलं होतं आणि त्याचं व्यवस्थित ऑन ग्राउंड इम्प्लिमेंटेशन करून एक परफेक्ट प्लॅन झाल्याप्रमाणे ते लवकरात लवकर स्वच्छता होऊ शकली आणि त्यामुळंच बऱ्याचशा बाकीच्या गोष्टी सुकर झाल्या. यासाठी सर्वांचंच म्हणजे ग्राउंड स्टाफपासून आम्हाला मार्गदर्शन करणारे कलेक्टर सर आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, या सर्वांनी केलेल्या या सर्व गोष्टीमुळेच हे शक्य झालं.
साहेब, कर्मचारी संख्या आणि नियमित असलेलं आपलं काम वारीच्या वेळी याच्यावर अतिरिक्त आणि एक प्रचंड मोठा ताण पडत असतो, मनुष्यबळाची मोठी आवश्यकता लागत असते, कसं मॅनेज करता हे?
हे आता हे प्रत्येक वारीची हा प्रश्न आहे, कारण नगर परिषदेचे जे साडेतीनशे कर्मचारी आहेत ते नगर परिषदेला वर्षभर होणाऱ्या महिन्याच्या एकादशी किंवा ज्या वा त्यासाठी आणि दैनंदिन स्वच्छतेसाठी त्याचा उपयोग केला जातो. परंतु सोळा स्क्वेअर किलोमीटर असलेल्या शहरामध्ये ज्यावेळेस पं दहा लाख ते पंधरा लाख ते या वर्षीचे वीस लाख इतके सर्व वारकरी बाहेरच्या दर्शनासाठी येतात, इथं दोन तीन दिवस मुक्कामाला असतात आणि यावेळेस सर्वच पायाभूत सुविधावरती त्याचा ताण पडतो आणि ते सर्व आपल्या नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या मार्फत हे काही होऊ शकत नाही. त्यामुळं आपण जे शासनाकडून नगर परिषदेला शासनाचं अनुदान मिळतं, यात्रा अनुदान, त्या यात्रा अनुदानाच्या उपलब्ध निधीमधून तात्पुरते आपण काही तीन आठवड्यापुरते, चार आठवड्यापुरते खाजगी ठेक्यावरती कर्मचारी घेऊन त्यांना एकत्र घेऊन त्यांच्यामार्फत त्यांच्या सहकार्याने एकत्रितपणे आपण हे स्वच्छतेचं काम करतो. हे होत असताना फक्त स्वच्छता, झाडलोट स्वच्छता याबरोबरच टॉयलेट्स आहेत, टॉयलेटची स्वच्छता आहे, मुक्कामाचे ठिकाण आहे त्याची स्वच्छता आहे, रोगराई पसरू नये यासाठी वेगवेगळ्या औषध औषध फवारण्या आहेत आणि अशी विविध पार्किंगपासून इतर सर्व कामं आपण त्यामध्ये पा पार पाडत असतो.
सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता जिल्हा प्रशासनाच्या वतीनं. एवढ्या वर्षाच्या वारीच्या अनुभवात पहिल्यांदा असं झालं की वारी झाल्यानंतर सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा विशेषतः सत्कार झाला होता. काय भावना या सत्कारात?
खरं तर आपण एक शासकीय कर्मचारी म्हणून काम करणं हे आपलं हे आहे, बंधनकारक आहे आणि ते आपण करणं गरजेचंच आहे, कारण आपण शासकीय कर्मचारी आहोत आणि हे काम करणं हे आपली जबाबदारीच आहे. परंतु ही जबाबदारी पार पडत असताना आपण केलेलं काम योग्य आहे, चांगलं आहे आणि याची जर कौतुकाची थाप प्रशासन प्रमुख म्हणून माझ्यावरती किंवा आमच्या सफाई कर्मचाऱ्यांचे विभाग प्रमुख यांच्यावर पडणं म्हणजे ही हा बहुमान या यात्रा कालावधीमध्ये दिवस रात्र राबणाऱ्या, एक महिना दोन महिन्यापासून प्रयत्न करणाऱ्या आणि फील्डवरती काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा बहुमान आहे. आणि एक कर्मचारी म्हणून तर आपण नेहमी काम करतच असतो, पण हे होत असताना सुद्धा व तुम्ही एक चांगलं काम केलं असे कौतुकाची थाप ह्या सर्व कर्मचाऱ्यांवर पडणं ही एक उमेद देणारी गोष्ट आहे. आणि यातूनच पुढच्या वर्षी होणारी वारी, आता येणारी कार्तिकी आहे, पुढच्या वर्षीची आषाढी आहे किंवा माघ चैत्री वारी आहे, या वारीमध्ये सुद्धा एक यापेक्षा चांगलं काम करण्याचा जो काही जोश असेल, जो काही धारणा असेल, ही बळकट या अशा या प्रकारच्या सत्कारामधून होते. खरंच अतिशय चांगलं, मनापासून धन्यवाद आहे. बऱ्याच क-, आमच्या सफाई कर्मचाऱ्यांनी, नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी सुद्धा याच्यावरती बोललेत की हे पहिल्यांदाच झालं आणि त्या त्यासाठी सर्वांनी धन्यवादही व्यक्त केलं. आणि याचा नक्कीच फायदा पुढच्या वारीच्या नियोजनासाठी, पुढच्या येणाऱ्या वाऱ्यांमध्ये वारकऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी, पंढरपूरकरांना अधिक चांगल्या सोयी सुविधा पुरवण्यासाठी एक उमेद देणार आहे. एक त्यामुळे याचा नक्कीच फायदा होणार आहे.
जाता जाता काम या वारीमध्ये केलंय तेवढं क्वचितच कधी झालं असेल, परंतु हेच काम दैनंदिन का कामामध्ये पण असंच काम व्हावं जेणेकरून सगळ्यांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळतील, हेच इतरही खात्यांना लागू होतं असं वाटत नाही?
शंभर टक्के लागू होतं, कारण पंढरपूर स्वच्छ फक्त वारीपुरतंच असावं असं जसं नागरिकांना वाटतं तसं मलाही मुख्याधिकारी म्हणून माझंही मत तसंच आहे की जेव्हा महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून कुठूनही भाविक येतात आणि बस स्टँडवरनं उतरतात, रेल्वे स्टेशन उतरतात, त्यावेळेस त्यांना पंढरपूर जे दिसतं ते पंढरपूरची इमेज विठ्ठलाबरोबर शहराची सुद्धा इमेज डोक्यात जाते. शहरामध्ये आता स्वच्छतेचं काम करत असताना काही भाग शहर नगर परिषदेकडे आहे. मुख्य मंदिर परिसर, प्रदक्षिणा मार्ग, दर्शन रांग, वाळवंट हा भाग मंदिर समितीकडे आहे. असे दोन भाग आहेत आणि मग त्याच्यामध्ये कधी कमी जास्त झालं तर एकमेकाची नावं घेणं किंवा अशा गोष्टी होतात. परंतु असं न होता पंढरपूर शहर हे पंढरपूर शहर आहे आणि ते नगर परिषद आहे असं मानून बाहेरून आलेल्या कर्मचाऱ्यांकडे जर आपली इमेज जर एक पंढरपूर शहराची जाणं आवश्यक असेल तर मात्र आरोग्य विभाग आणि इतर सर्व विभागांनी आपलं शहर चांगलं, टुमदार, एक ऐतिहासिक वारसा असलेलं, पौराणिक महात्म्य असणारं शहर आहे, तर त्याचंच त्याची जी इमेज आहे ती त्यांच्या भाविकांच्या डोक्यात जावी, एक चांगलं शहर त्यांना पाहायला मिळेल, यासाठी सर्व विभागांनी वर्षभर चांगलं काम करणं गरजेचं आहे. आम्हाला आत्तासुद्धा जर मागचा अनुभवाचा विचार केला, चालू केला तर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्याच्यावर आम्हाला काम करणं गरजेचं आहे आणि ते करणं आवश्यक आहे. कारण जेव्हा महाराष्ट्रातील इतर धार्मिक स्थळांची तुलना पंढरपूरबरोबर होती तेव्हा नक्कीच काही गोष्टीमध्ये आत्तासुद्धा आम्ही काही ठिकाणी कमी आहोत, तर ते दूर करण्यासाठी आम्ही नक्कीच एक प्रशासन म्हणून सर्व विभागाच्या माध्यमातून सांगड घालून त्याच्यामध्ये काम करण्याचे आमचं नियोजन आहे आणि त्याच्यावर काम करत आहोत. नक्कीच भविष्य काळामध्ये हा तुमचा प्रश्न परत तुम्हाला विचारावा लागणार नाही असं आम्हाला.
एकंदरीतच यावर्षी झालेली अभूतपूर्व अभूतपूर्व वारी आणि त्यानंतर नगर परि परिषद आणि जिल्हा प्रशासन असेल, स्थानिक प्रशासन असेल यांनी केलेलं काम हे देखील अभूतपूर्व होतं आणि पंढरपूरच्या वारीनंतरची झालेली स्वच्छता ही संपूर्ण राज्यामध्ये एक आदर्श उदाहरण आणि चर्चेचा विषय ठरलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट फैजल पठाण सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
Shri Vitthal सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार अभिजित आबा पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.